उपवासासाठी खास अगदी साध्या व सोप्या पद्धतीने आपण अगदी चविष्ट आणि सुमधुर अशी रताळ्याची खीर आज आपण बनवणार आहोत. इथे मी कच्चे रताळे घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून वरची साल या पद्धतीने काढून घेतलेली आहे. इथे मी 2 रताळे कुकरमध्ये ठेवून थोड्याशा पाण्यामध्ये अगदी 1-2 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेत आहे. पॅनमध्ये मी एक अर्धा लिटर दूध छान उकळून घेत आहे. मंद आचेवर आपण ते उकळून घेऊयात. अर्धा वाटी दुधामध्ये मी 2 ते 3 चमचे कस्टर्ड पावडर भिजवून घेतलेली आहे आणि वर केशर काड्याचे देखील घातलेली आहे. दुधाला छान उकळी आली की आपण हे कस्टर्डचे मिश्रण या दुधामध्ये ओतून घेणार आहोत आणि पुन्हा मंद आचेवर दुधाला दाटसरपणा येईपर्यंत हे दूध शिजवून घेणार आहोत. दुधाला छान दाटसरपणा आला की आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि हे दूध पातेल्यात काढून थंड करायला ठेवणार आहोत. हे दूध आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात. रूम टेम्परेचरला आल्यानंतर हे दूध तुम्ही फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा अगदी थंड करून घेऊ शकता. आता हे शिजवलेले रताळ्याचे आपण छोटे छोटे काप करून घेऊयात आणि मिक्सरमध्ये घालूयात. दूध पूर्णपणे थंड झालेलं आहे. हे दूध आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्स करून घेऊयात. रताळ्याची चव ही गोडसर असते, त्यामुळे मी इथे एक अर्धी वाटीस गूळ इथे वापरलेला आहे. गूळ घातल्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये छानसं फिरून घेऊयात. पहा, अशा प्रकारे हे दाटसर अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर या खिरीची कन्सिस्टन्सी तुम्हाला कशी हवी त्याप्रमाणे तुम्ही आणखीन वर दूध घालून पातळ किंवा थोडंसं घटसर ठेवू शकता. उपवासाच्या दिवशी जास्तीचे तळलेले पदार्थ खाण्यापेक्षा अशा प्रकारे तुम्ही चविष्ट आणि पौष्टिक अशी रताळ्याची खीर खाल्लात, पोट तर भरेलच, शिवाय ॲसिडिटीचाही त्रास होणार नाही. अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यात तयार होणारी अशी सुमधुर आणि पौष्टिक रताळ्याची खीर नक्की ट्राय करून पहा. ही रताळ्याची खीर सर्व करताना तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घाला आणि चवीसाठी थोडीशी वेलची पूड देखील मिक्स करा. ही खीर फ्रीजमध्ये ठेवून थंड करून तुम्ही जर सर्व केलात तर लहान मुले अगदी आईस्क्रीमप्रमाणे खाऊन संपवतील. आजची रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.